पहा, तुम्हाला वाटलं असं खोटंच की मी शेळ्या चारतो हे करतो, तर मित्रांनो तसं नाही. तुम्हाला पाहू शकत आहात मी आता हे शेळ्या चारत आहे, कसली लाज बाळगत नाही, काय नाही. बाजूला लग्नाचा मंडप आहे, बँड वाजत आहे, तरी पण मी शेळ्या चारत आहे. मला कशाची लाज वाटत नाही, कारण की मित्रांनो सध्याच्या काळात पैशाला खूप महत्त्व दिले जात आहे, जेणेकरून आपल्या पैशाचे जोडधंदे कोणते ना कोणते करावेच लागणार आहेत. अशा प्रकारे आपण शेळीपालन करीत आहोत आणि पैसे कमीत आहोत. पण आता तुम्हाला तुम्ही जर लाजू लाजू जर हे केलं, तुम्ही नक्कीच या जगाच्या खूपच पाठीमागे राहणार, कारण की हा काळ धावपळीचा आहे आणि जास्तीत लवकरात लवकर जास्ती पैसे कमवण्याचा आहे. तुम्ही पाहू शकता आता हे बकरी कशी झाली आपली. पहा, तुम्ही म्हणसाल इकले नाही तर इकलेत मित्रांनो, पण हे बुवा म्हणला दोन तीन दिवस सांभाळा तुम्ही, त्याच्यामुळे सांभाळत आहे. हे पहा बकरी कशी आहेत, एक नंबर बकरी आहेत. शेळ्या पहा, एक नंबर शेळ्या आहेत, समजा एक नंबर आहे. अशा प्रकारे शेळीपालन करणार लागते मित्रांनो, तेव्हा आपल्याला इन्कम मिळते. आता विचार करा तुम्ही, दोनशेपासून मी एकवीस हजार रुपये कमीले असताना तर माझ्यापाशी दहा शेळ्या असतात, किती पैसे कमीले असते विचार करा तुम्ही.